नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकेतर भरतीबाबतचा आजचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय पाहणार आहोत, ज्यामध्ये शिक्षकेतर भरतीचे अधिकार नेमके कोणाला देण्यात आले आहे याविषयीचे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल Rockstar Virat Pawarला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. इथे तुम्हाला आपल्या चॅनलची प्लेलिस्ट दिसून येईल, यामध्ये आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहितीही प्राप्त होऊन जाईल, जेणेकरून नवनवीन आलेले शासन निर्णय, त्यांचं विश्लेषण, त्याचबरोबर येत्या पदभरतीमधील नवनवीन जागा आणि इतर काही अत्यंत महत्त्वपूर्ण अडचणी ज्या तुम्ही विचारतात त्याविषयीची सर्व परिपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. तर आपण वळूया शासन निर्णयाकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सात मार्च दोन हजार एकोणीसचा हा शासन निर्णय असून तुम्ही ऑफिशियल साईटवरून हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता आणि याविषयीची अधिक माहिती घेऊ शकता. इथे आपल्याला प्रस्तावना संदर्भात काही महत्त्वपूर्ण मुद्दे दिलेले आहेत, परंतु ही एवढी जास्त महत्त्वाची नाहीत आणि तुम्हाला जर ही पाहायची असतील तर तुम्ही ही स्क्रीनशॉट घेऊन ती पण पाहू शकता. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मुद्द्याकडे वळूया. मुद्दा क्रमांक चार हा तुम्ही पाहू शकता. पहा, शासन निर्णय अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस अन्वये विहित केलेल्या आकृतीबंधानुसार राज्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तसेच वरिष्ठ महाविद्यालयात जोडलेल्या उच्च माध्यमिकच्या वर्गातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे निर्धारित करून अतिरिक्त ठरणाऱ्या व नव्याने निर्माण होणाऱ्या पदांचा तपशील संबंधित शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शिक्षण संचालनालयात एक महिन्यात सादर करायचा सांगितलेला आहे. तदनंतर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा आणि स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालये यामध्ये प्रचलित निकषाप्रमाणे मंजूर असलेली पदे या सुधारित निकषानुसार अनुदेय होत असतील व रिक्त असतील तर अशी पदे शासनाने पूर्वीच मंजूर केलेली असल्याने ती प्रपत्र ब येथील कार्यपद्धती, अटी व शर्तीनुसार प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करायची आहे. समायोजनाने अशी मंजूर व अनुदेय पदे भरता येत नसतील, संबंधित व्यवस्थापनास अशी रिक्त पदे भरावयाची असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेऊनच भरता येतील अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे हे जाणून घेऊ शकता की यानुसार जी नवीन पदभरती होणार आहे किंवा ज्या अगोदरच्या पदांचं समायोजन करायचं आहे तर ते अधिकार हे संस्थाचालकांकडे राहणार आहेत. सर्व रिक्त पदे भरताना संबंधित व्यवस्थापनाने मागासवर्गीयांसाठी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या आरक्षणानुसार सरळ सेवा भरती व पदोन्नतीसाठी स्वतंत्र बिंदू नामावली ठेवणे व त्यास संबंधित विभागीय आयुक्तालयातील मागासवर्ग कक्षाची मान्यता घेणे आणि त्यांच्यावर बंधनकारक असल्यामुळे या संदर्भात मागासवर्गीयांची सरळ सेवा भरती तसेच पदोन्नतीवरील अनुशेष भरून काढण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय हा दिलेला आहे. पहा, सात ऑक्टोबर दोन हजार तीन अन्वये शालेय शिक्षण विभागाचे शासन पत्रक याचा इथे म्हणजे नि यांचं पालन केलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. सदर निकषानुसार अनुदानित मान्यताप्राप्त खाजगी शाळातील, म्हणजे या निकषानुसार काय म्हटलंय पहा, खा अनुदानित मान्यताप्राप्त खाजगी शाळेतील शिक्षकांकरिता लागू करण्यात आलेली शिक्षण सेवक योजनेप्रमाणे दिनांक बारा जुलै दोन हजार चारच्या शासन निर्णयान्वये स्वीकारण्यात आलेल्या योजनेप्रमाणे खाजगी मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील कनिष्ठ लिपिकाचे पद नव्याने भरायचे असल्यास सुरुवातीचे तीन वर्षे रुपये दोन हजार या मानधनावर नियुक्त करण्यात येणार आहे. तसेच पूर्णवेळ ग्रंथपालाचे व पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यकाचे पद नव्याने भरायचे असल्यास किंवा रिक्त पद भरावयाचे असल्यास सदर पदधारकास सुरुवातीची तीन वर्षे दोन हजार पाचशे रुपये मासिक मानधन देऊन त्यानंतर नियमित पूर्णवेळ वेतन श्रेणी अनुदेय ही होणार आहे. तुम्ही येथे पाहू शकता त्यांचे पेमेंटच्या बदल कशा तीन वर्षापर्यंत दोन हजार रुपये मानधन आणि इकडे तुम्हाला ग्रंथपालाचे व पूर्णवेळ प्रयोगशाळा सहाय्यकाकरिता दोन हजार पाचशे रुपये मानधन आणि नियमित वेतन श्रेणीनंतर अनुदेय राहील या स्वरूपाची माहितीही दिलेली आहे. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समावेशनाच्या अटी शर्ती व कार्यपद्धतीसोबतच्या प्रपत्र ब मध्ये दर्शवण्यात आलेल्या असून तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे मानधनावर भरताना सोबतच्या प्रपत्र क मध्ये दर्शवल्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी म्हटलेलं आहे. म्हणजेच वरीलप्रमाणे कार्यवाहीही करायची आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती होती ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीचे अधिकार त्यांनी संस्थाचालकांकडे ठेवलेले आहेत, त्यामुळे आणि त्याचबरोबर ज्या त्यांच्या पेमेंट संदर्भातील डिटेल्स आहेत ते सुद्धा तुम्हाला इथून प्राप्त.